काही इच्छुक उमेदवार आहेत तर संबंधित त्याच्यामध्ये चाचपणी करून आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सत्तांत येईल याच्यासाठी त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे तर संबंधित त्यांच्याही मुलाखती त्या ठिकाणी काही पार पडलेले आहेत शिवसेनेचे नेते शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर त्यांनी असं म्हटलं की पार्थ अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी तुमच्याच माहितीतल्या नेत्यांनी केली असं बघा संबंधित आता त्याच्यावरती पक्षाचे प्रवक्ते जे असतील ज्येष्ठ मंडळी तेच उत्तर देतील आम्ही नगर पंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या पूर्णपणे आम्ही ताकदीनिशी आणि तयारीनिशी लढणार आहोत आणि निश्चितपणे हा पुणे जिल्ह्यामध्ये अजितदादांचं प्राबल्य असल्यामुळं आणि हे होम ग्राउंड असल्यामुळं निश्चितपणे दादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या सर्व नगर परिषद पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषद मध्ये निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीचं यश मिळेल तुमच्या पक्षाच्या रुपाली पाटील आहेत त्यांना पक्षाने महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत माटपाली चाकमकर यांच्याबद्दल शिस्तभंगाचं वक्तव्य केल्याबद्दल शिस्तभंगाची कारवाई का करू नये सात दिवसात उत्तर द्या असं सांगितलं त्या संदर्भामध्ये आमचे पक्षाचे पक्ष प्रमुख त्या ठिकाणी अजितदादा असतील आणि तटकरे साहेब असतील त्या ठिकाणी आपली भूमिका म्हणते तुमच्या राष्ट्रवादीच्या नेत्याकडून घोटाळा झालाय जर जा माझी त्याच्या गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला नाही तुमची मागणी काय नाही गुन्हा दाखल न करण्यात कारण की त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं सगळं डॉक्युमेंट तर त्याच्यामध्ये कुठेही त्यांचा समावेश असलेला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही त्यांच्या नावाने तसं डॉक्युमेंट तर कुठेही पाहायला मिळत नाहीये परंतु त्या संदर्भामध्ये ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी आपलं तुमची काय भूमिका मांडतो तुमची भूमिका काय तर निवडणूक आयोगाच्या त्या पद्धतीने आपण पहिल्यापासून मी ग्रामपंचायत इलेक्शन लढलोय जिल्हा परिषदही आता आमदारकीच्या माध्यमातून सामोरं गेलोय त्याच्यामुळे त्याच्यावरती काम करत असताना दुबार नावं असतील किंवा काय वाघोली आणि हा परिसर अर्बन एरिया आहे ज्याच्यातून महाराष्ट्रातून अनेक त्या ठिकाणी वर्ग काम, काम, काम कामासाठी किंवा इतर व्यवसायासाठी येत असतात आणि ऑनलाईन त्या ठिकाणी नावं लावतात तर त्याच्यामध्ये काय त्रुटी असतील तर त्या निवडणूक आयोगाने दुरुस्त करून काही मृत नाव असतील किंवा काही दुबार नाव असतील किंवा ज्या आड़ काही अडी अडचणी असतील पुरुषाच्या जागेवरती महिलांचे फोटो असतील किंवा नावामध्ये त्या ठिकाणी चुका आहेत दुरुस्त करतील जे असतील निर्णय तुमची कार इलेक्ट्रिक पॅनल डेटा सर्व्हर आगीपासून सुरक्षित आहे का नाही बघा आजच बसवा एफ प्रोटेक्ट टेम्परेचर ऍक्टिव्हेटेड फायर सप्रेशन डिवाइस यामध्ये आहे इको फ्रेंडली नॉन टॉक्सिक प्रेशराइज लिक्विड जे आग लागल्यास क्षणार्धात अॅक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत से एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट